मुख्यमंत्री मोदी येत आहे उद्या आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री उद्या भुसाळमध्ये येत आहे मातृभूमी स्वतःला त्यांची जाहीर सभा ठेवण्यात आली आदरणीय राष्ट्रपती फडसे यांच्या प्रकाराच्या निमित्ताने ते संबोधन करणार आहेत आणि विमानाने ते जळगावला येतील जळगावहून बाय रोड उसावला येणार आहे आणि इथून ते शिरपूरला जाणार या ठिकाणी किती कार्यकर्त्यांची उपस्थिती झाली आमच्या अंदाजाने किमान पंधरा हजाराच्या वर कार्यकर्ते इथे हजर राहतील कारण भुसावळ तालुका मंडळी कार्यकर्ते येणार आहेत मुस्ताईनगर गोदड चोपडा सावधार अवेर यावर सगळीकडे कार्यकर्ते इथे येणार सभा फक्त भुसावळसाठी दौरा गौरव आता बघा गुसावडचा आहे पण सभा ही पूर्ण लोकसभा मतदारसंघासाठी मग एकंदरीत पूर्ण सभा सध्या गाजून राहिलेत रावद्रब असेल साहेबांची सभा किती महत्वाची ठरेल अतिशय आहे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री म्हणून त्यांना सगळ्या महाराष्ट्राची जाण आहे आणि अनेक चांगले निर्णय मुख्यमंत्री असताना त्यांनी घेतले आणि आता उपमुख्यमंत्री असताना त्यांनी आता शिंदे साहेबांच्या सोबत मिळून अनेक चांगले निर्णय घेतलेले आहेत त्याच्यामुळे त्यांना केंद्राबरोबर कोऑर्डिनेशन करून अनेक मोठे प्रोजेक्ट या महाराष्ट्रात आणायचे असल्यामुळे त्यांचा या सभेसाठी फायदाच होणार हो अनेक अजेंडा समोर येतात ते शेतकऱ्यांचं असेल आपण कोणत्या ठिकाणी मुद्दा समाजामध्ये विषय आम्ही सगळे डेव्हलपमेंटचे मुद्दे ठेवले त्या शेतकऱ्यांपासून सावच्या डेव्हलपमेंटचे असेल डाव्याच्या काही महत्वाचे प्रश्न असतील रखडलेले प्रश्न असतील तेही त्यांच्या कानावर घालणार आहे ते त्याच्या उद्या त्याचा उहप करतीलच पण एकंदरीतच त्यांना सगळ्याच गोष्टीची माहिती आहे महाराष्ट्रातल्या की ते काय प्रश्न आहेत ते बरेचसे स्वतः इनपुट टेस्ट तुम्हाला देतील की ते काय करणार आहे पण ही लोकसभेची निवडणूक आहे त्याच्यामध्ये फक्त भुसावचा प्रश्न नाही आहे देश पातळीवरचे प्रश्न काय आहे ते महत्वाचे असतात त्याच्यामुळे तिथे आमचं कॉन्सन्ट्रेशन आहे की लोकांनी ही गटर वॉटर मीटरची निवडणूक न समजता देश पातळीवर देशाचं संरक्षण देशाची सीमा सुरक्षित झाली पाहिजे देश देशाचे प्रश्न सुटले पाहिजे देशाची अर्थव्यवस्था भक्कम झाली पाहिजे या दृष्टीने जे प्रश्न असतील ते सोडवण्याचा प्रयत्न